प्रत्येक दिवस नवा, प्रत्येक क्षण खास, हाच आहे माझा प्रवास. चला सुरू करूयात लाईफ विथ kailas. आज पुन्हा आपण आलो आहोत मंदिराच्या ऑफिसमध्ये, कारण आज करायचा होता देवाचा पवित्र अभिषेक. मग काय, घेतली पाचशे रुपयाची पावती आणि सुरू झाला हा प्रवास. हे बघा मित्रांनो, पावतीवर तेलुगू भाषेत लिहिलेलं नाव आहे. कोण वाचू शकतो कमेंटमध्ये नक्की कळवा. अभिषेक पूर्ण झाला, मनाला एक विलक्षण शांतता मिळाली आणि हा आहे मिळालेला प्रसाद. अभिषेकानंतर आम्ही लागलो लाईनमध्ये गंध घेण्यासाठी आणि त्या पवित्र ऊर्जेच्या स्पर्शासाठी.
Don't stop now. Sigue el ritmo.
त्यानंतरचा प्रवास झाला अन्नावरम इथे. इथे आहे प्रसिद्ध सत्यनारायण मंदिर. हे बघा मंदिराचं भव्य प्रवेशद्वार, जणू काही स्वर्गाचा दरवाजा उघडतो आहे असं वाटत होतं. देवाचं दर्शन घेतलं आणि घेतला स्वादिष्ट प्रसाद. खरंच त्या प्रसादाचा स्वाद अजूनही ओठावर रेंगाळतोय. आणि ही बघा लहान लेकरं प्रसादासाठी भांडत होते, कारण प्रसाद होता अगदी गोड आणि मनमोहक.
Baila, baila en el mar. Keep it going, no queda igual.
संध्याकाळ होताच आम्ही पुन्हा परत आलो श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या मंदिरात. तेथे दररोज होणारा पालखी सोहळा पाहण्याचा आम्हाला भाग्य लाभलं. पालखी निघताच तेथे वाजणारी ही भक्तिधून तुम्हीही एकदा नक्कीच ऐका. दत्त महाराजांचा पहिला अवतार हा.
श्रीपाद श्रीवल्लभ. दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, पिठापुरम, आंध्र प्रदेश.
हम्म.
दुसरा अवतार नरसिंह सरस्वती, गाणगापूर, कर्नाटक.
हम्म.
तिसरा अवतार अ, तिसरा अवतार स्वामी समर्थ, अक्कलकोट, महाराष्ट्र.
हा. हम्म.
च- चौथा अवतार गजानन महाराज, शेगाव.
हम्म.
पाचवा अवतार शिर्डी साईबाबा.
हम्म.
आणि सहावा अवतार छत्रपती शिवाजी महाराज.
हे कशावरून?
छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत याचा उल्लेख श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये आहे, क्लिअर मध्ये.
हम्म. बर.
दत्त महाराजांनी स्वतः लिहिलेलं आहे त्या ग्रंथामध्ये.
बर.
ज्यावेळेस तुम्ही ते वाचाल त्यावेळेस तुम्हाला ते कळून जाईल.
आता आम्ही आहोत आंध्र प्रदेश पिठापुरम येथील रेल्वे स्टेशनवर, कारण आमची गाडी आहे रात्री एक वाजता, आता वाजले सव्वा बारा. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्ही पाहिलाच, कसा वाटला ते नक्की कळवा. तर इथंच थांबूयात. शिकत राहा, प्रयत्न करत राहा. भेटूया उद्या, तोपर्यंत शुभरात्री.